दिनदिन दिवाळी, गायमशी ओवाळी, नवनवीन पदार्थ, सजावट आणि खूप काही करण्याची, दिवाळी व हिवाळी विशेष बनवण्याची व चॅनलवर टाकण्याची वेळ झाली हो ना? आपल्या सर्वांचीच सर्वच प्रकारची अगदी जोरदार तयारी सुरू आहे, तशीच आमची सुद्धा. नमस्कार, मी अनिता रमेश तोडकर तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अक्षय कर्मयोगिनी अन्नपूर्णा व प्रतिलिपी इंस्टाग्राम फेसबुक परिवाराचे. सर्व परिवारास तेजस्वी दीपावलीच्या तमसो ज्योतिर्गमय याप्रमाणे सर्वांचे जीवन सुखसमृद्धीने ज्ञानाने उजळलेले असावे. धनसंपत्ती, आरोग्य संपत्ती व सुविचाराने, प्रेमाने, सन्मानाने तुमचे घर सदैव भरलेले राहो, याच आमच्या परिवाराकडून अनंत अक्षय आनंद देणाऱ्या अक्षय तेजस्वी शुभेच्छा. दिवाळी व हिवाळी विशेष अन्नपूर्णा चॅनलवर काय असेल, कोणते तीन महत्त्वपूर्ण पदार्थ असतील ते पाहण्यासाठी याच व्हिडिओच्या उजव्या बाजूला जे थ्री डॉट्स क्लिक दिसतात त्यावर क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलची लिंक आहे. तसेच हे चॅनल व्हिजिट केल्यावर स्क्रोल करून अन्नपूर्णा चॅनलला ॲड केलेला लोगो मिळेल, तिथेही व्हिडिओ पाहू शकता. तर भेटू दिवाळी विशेष कांती व मन तेजस्वी करणाऱ्या माझ्या नाविन्यपूर्ण ज्ञानासह नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.